हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर आज पावसाने पहाटेपासूनच सुरुवात केलेली आहे. भयान पाऊस पडतोय, वातावरण पण खूप थंडगार आहे. तर आता मी पहाटे पाचला उठली, पाच दहा मिनटं इकडं तिकडं होतात. त्याचबरोबर उठल्याबरोबर कोमट पाण्याचा एक ग्लास घेतला. इथे घेतली एक्सरसाइज करायला. आज पोटावर बेस्ट व्यायामाचा प्रकार मी तुम्हाला दाखवणार आहे. दोनच प्रकार दाखवणार आहे. स्ट्रेट झोपायचं आणि पूर्ण पाय स्ट्रेट करायचे. बघा आपले जे पाय आहेत ना पूर्ण खाली खेचून धरायचे. बघा मी जसं व्हिडिओ दाखवले तसे दोन्ही पाय पूर्ण खाली खेचून धरायचे, वरती हात असे धरायचे आहेत आणि स्ट्रेट बॉडी ठेवायची, पूर्ण पोटाला स्ट्रेच बसतो. एवढा बेस्ट व्यायामाचा प्रकार आहे ना. सकाळी उठल्याबरोबर आपल्याला व्यायामाचा कंटाळा येतो, बरोबर, परंतु एकदा सवय झाली की काही वाटत नाही. पण ज्यांना कंटाळा येतो, ज्यांचं मन होत नाही व्यायाम करायला, त्यांनी असे झोपून जरी व्यायामाचे प्रकार केले तरी पोटावर खूप बेस्ट व्यायामाचे प्रकार आहेत. आपलं एक महिन्यामध्ये पोटाचा घेर कमी होतो.
तर जेव्हा आपण असा व्यायाम करतो ना त्यावेळेला आपलं पूर्ण पोटाला स्ट्रेच बसतो आणि पूर्ण आपले जे हे पाय आहेत ना हे पूर्ण आपल्याला खाली झोपवायचे आहेत. म्हणजे ह्या शिरांना ताण बसून आपले थाईज आणि आपलं पोट देखील कमी व्हायला लागतं आणि तसेच आपले दंडसुद्धा पूर्ण स्ट्रेट केल्यानंतर हे कमी व्हायला लागतात. त्यामुळे हे काही सेकंद होल्ड करून ठेवायचं आहे. मनातल्या मनात नंबर्स काउंट करायचे. अगदी तुम्ही जवळपास एक तीन चार मिनटं पाच मिनटं होल्ड करून ठेवायचं आहे. खूप फरक पडतो. रिलॅक्स झोपायचं आणि मनातल्या मनात तुम्ही शंभर दोनशे नंबर काउंट क होईपर्यंत तुम्ही असं पडून राहायचं आहे. पूर्ण स्ट्रेट. अगदी पोटावरचे जे वाढलेलं पोट आहे ते हळूहळू कमी व्हायला लागतं. आता दुसरी आपण एक्सरसाइज बघणार आहोत. तर हे बघा, आता ही जी टॉवेलची घडी आहे तर ही टॉवेलची घडी मी केलेली आहे. ही आठ इंच पूर्ण अशी आठ इंच आणि अशी चार इंच आपल्याला ही घडीचं मेजरमेंट घ्यायचं आहे करून. हे बघा, तर असं मध्ये रुमाल किंवा तुम्ही छोटी रस्सी बांधू शकता. तर मी हे टॉवेलच्या घडीने सुद्धा पोटाचा घेर कमी होतो मी तुम्हाला दाखवते. आता आता सर्वात प्रथम बघा आपल्याला असं झोपायचं आहे, स्ट्रेट झोपायचं आहे.
स्ट्रेट झोपल्यानंतर ही जी टॉवेलची घडी आहे ही आपल्याला कमरेखाली घ्यायची आहे, बरोबर कमरेखाली घ्यायची. त्यानंतर पूर्ण पाय हा अंगठा आणि हा अंगठा आपल्याला पूर्ण जॉईन करायचा आहे आणि त्यानंतर हे जे हात आहे ते हे करंगळी जी आहे ती आपल्याला टच करून मागे न्यायची आहे आणि सरळ बघून काही सेकंद होल्ड करायचा आहे. तर पूर्ण बघा आपल्या पोटाचा जो हा वाढलेला घेर आहे तो पूर्ण कमी व्हायला लागतो आणि आपल्याला काही सेकंद होल्ड करून आपल्याला ही घडी अशी कमरेखाली घ्यायची आहे. याने पोटाचा वाढलेलं पोट कमी होतं, पुन्हा हे दंडांना ताण बसून आपले आर्म्स हे दंड कमी व्हायला लागतात. तर हे दोन एक्सरसाइज फक्त तुम्ही रोज डेली एक आठवडा केला तर तुमचं वाढलेला पोटाचा घेर कमी होईल. फक्त हे स्ट्रिक्टली दोन फक्त एका आठवड्यामध्ये तुम्हाला फरक जाणवेल. नक्की ट्राय करून बघा.
तर आता बघा, टॉवेलची घडी करायची म्हटलं तर टॉवेल हे सगळ्यांचे एकसारखे असतात. तर आठ इंच लांबी आणि चार इंच रुंदीची आपल्याला घडी करून ठेवायची आहे. तर अशी ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे घडी करायची. त्याला तुम्ही हवं तर रशीने किंवा मध्ये रुमालानेही बांधू शकता. अशी घडी करूनच ठेवायची परमनंटली आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही ती एक्सरसाइज करू शकता. याने बराच फरक पडतो, पोटाचा घेर कमी होतो. आणि ही कमरेखाली घ्यायची आणि जसे व्हिडिओ दाखवले तसे पाय स्ट्रेट करून वरती हात करंगळी दोन्ही हाताची जॉईंट करून पूर्ण स्ट्रेट बॉडी ठेवायची. स्ट्रेच बसून पोटाचा घेर कमी होतो. महिनाभरात एक आठ पंधरा दिवसातच तुम्हाला फरक जाणवायला लागेल.
हा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्याचबरोबर बघा आता इथे माझी एक्सरसाइज वगैरे करून झाली आणि त्यानंतर ही क्लिनिंगची कामं. अगदी पहाटे उठल्यापासून सरांचा टिफिन बनवून दिला, भाजी पोळी, पीठ मोस्टली सकाळीच भिजवते मी उठल्याबरोबर. त्यामुळे आता कसं की आपण स्वतःच्या हेल्थकडे पहिलं लक्ष दिलं पाहिजे. आणि आता आपण बघतोय की खूप वेगवेगळ्या प्रकारचे आजार निघालेले आहेत, त्यामुळे आपण आपल्या घरातलं रुटीनप्रमाणे टाईमटेबल बनवायचं आणि त्यानुसार आपण घड्याळाच्या काट्यावर आपल्या कामांचं नियोजन करायचं. तर अगदी मी पहाटे पाच वाजल्यापासून सकाळी बघा कधी वाटलं तर फ्रेश वातावरणामध्ये मेडिटेशन करते, परंतु आज सकाळपासून पाऊस चालू आहे, त्यामुळे आज काय मेडिटेशन केलं नाही आणि आज पोटावर व्यायामाचे प्रकार केलेले आहेत. तर मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओत वेगवेगळे प्रकार दाखवते आणि हे बेस्ट व्यायामाचे प्रकार आहेत, फक्त पोटावरचे दाखवले. आता मी सोफा वगैरे झटकून घेतला, सगळं कचरा वगैरे काढून घेतला आणि ही आंघोळीच्या अगोदरची माझी रोजची कामं असतात. तर क्लिनिंगचं झालं ना की खूप फ्रेश वाटतं. आंघोळ वगैरे केली त्यानंतर आता इथे सगळं अस्तव्यस्त पडलेलं आवरून घेते, कारण सकाळी सरांचा टिफिन बनवून दिला ना की सगळा पसारा माझा तसाच असतो. आता आपण हाऊसवाईफ म्हटलं तर आपल्याला सवय पडलेली असती सगळं स्वच्छ टापटीप नीटनेटकं ठेवायचं, परंतु आपण स्वतःसाठी पण तितकाच वेळ काढला पा पाहिजे. आपण नेहमी बघा दुसऱ्यासाठी झटत असतो, घरासाठी झटत असतो, परंतु आपण स्वतःच्या हेल्थकडे लक्ष देत नाही. असं वाटतं की काय जाऊ दे आणि आपण करतच राहतो करतच राहतो कामं, परंतु याने काय होतं कालांतराने आपल्याला थकवा जाणवतो, आजार जडतात आणि वाढत्या वयामध्ये थोडाफार तरी विकनेस जाणवतो. त्यामुळे जर आपण असं एनर्जेटिक रुटीन ठेवलं की बघा तुम्ही आहारातून सुद्धा प्रोटीन, कॅल्शियम असं घ्यायचं आहे, पाणी भरपूर प्यायचं आहे, स्प्राउट्स खायचे, त्याने खूप सारी एनर्जी येते. मेथी डिंकाचे आता हे पावसाळी वातावरण आहे, अशा वातावरणामध्ये तुम्ही हेल्दी खायचं. तर मी बघा मेथी डिंकाचे लाडू जवस वगैरे घालूनच ठे करते, त्यामुळे मग सकाळी एक लाडू घेतला की मग छान एनर्जी येते आपल्याला आणि आपल्या शरीरामध्ये म्हणजे हवे ते घटक गेल्यानंतर आपल्याला एनर्जी येते. तर असं आहे. त्यामुळे की सकाळी बघा मी एक्सरसाइज करून घेतली, म्हणजे आपण स्वतःसाठी पण वेळ काढायचा. आपणच नुसतं घरातले कामं करत राहिलो हाऊसवाईफ जरी असलो तरी, आणि स्वतःच्या हेल्थकडे दुर्लक्ष होतं आणि आजार जडतात. त्यामुळे आपण स्वतःची पहिली काळजी करायची, जे इम्पॉर्टंट आहे ती कामं पहिली करून घ्यायची आणि त्यानंतर आपण स्वतःचा टाईमटेबलप्रमाणे आपल्या दिवसभरामध्ये कामं चालू ठेवायची. तर थोडासा आराम पण पाहिजे शरीराला. असं नाही आहे की मशीन आहे की बाबा लगेच चार्जिंग झालं आहे आणि काम सुरू केलं आहे, तर थोडाफार आपल्यालाही आराम हवा असतो. तर आराम माझा कसा असतो की मी अशी दुपारच्या वेळेत वगैरे झोपत नाही, फक्त मग एडिटिंग वगैरे करायचं असेल तर थोडंफार बसून एडिटिंग करायचं. कुठे मग एखाद्या वेळेला खूपच कंबर किंवा पाठीला म्हणजे आराम म्हणून एक थोड्या वेळ पडायचं फक्त, नाहीतर मग असं झोप अशी मी घेत नाही आहे दुपारची. दुपारच्या झोप घेतल्याने काय होतं, पोटाचा घेर वाढतो, वजन खूप वाढतं. त्यामुळे दुपारची झोप टाळायची शक्यतो. तुम्ही एक आराम म्हणून एक पाच दहा मिनटं पंधरा मिनटं पडू शकता, लोळू शकता, परंतु अगदी अशी झोप घ्यायची नाही. काही काही मनसोक्त असे एक एक दोन दोन तास झोप घेतात ना दुपारची, तर त्यानेच खरं वजन वाढलं जातं. आपल्याला ह्या म्हणजे माहिती नसतं, तर मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये काही वेगवेगळ्या टिप्स देत असते. वेट लॉस किंवा बघा आहार कसा घ्यायचा, तर आपण आपलं नियोजन कसं करायचं, त्याप्रमाणे जर आपण गृहिणींनी नियोजन केलं तर बराच फरक पडेल. आता प्रत्येकाच्या घरातलं रुटीन हे सकाळचं सेम असतं, फक्त प्र काहींचं वेगळं असतं की काहींना डबा नसतो, काहींना सकाळीच लवकर पहाटे उठून डबा द्यावा लागतो, काहींचं लेट असतं. तुम्ही तुमच्या घरातल्या रुटीनप्रमाणे तुम्ही टाईमटेबल करून स्वतःसाठी वेळ काढू शकता. तर मी जसा काढते तसा तुम्हीही काढा. आणि बघा, आपण जर स्वतःच मनाशी ठरवून व्यायाम केला, आहार व्यवस्थित घेतला, तर आपल्याला प्रॉपर डाएटची गरज पडत नाही किंवा जिम, योगा सेंटर जॉईन करायची गरज पडत नाही. आपण आपल्या मनाशी ठरवायचं. एखाद्या गोष्टीची सवय केली ना, तर ती सवय केल्याबिगर आपण राहत नाही, परंतु ह्या सवयी लावणं खूप गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही पहाटे लवकर उठता ना, तर खूप सारी कामं होऊन स्वतःसाठी वेळ काढला जातो, वेळ मिळतोसुद्धा. आणि आपण बघ बोलतो की वेळ नाही, वेळ नाही किंवा टाईमच नाही आहे, परंतु आपण टाईम काढला तर सगळ्या गोष्टी सहज सोप्या होतात. पहाटे जर लवकर उठलं तर सगळी कामं व्यवस्थित अगदी झपाट्याने आवरली जातात बघा, आणि एनर्जी फुल आपण राहतो, दिवसभर थकवा जाणवत नाही. त्यामुळे सकाळी लवकर उठायचं, व्यायाम करायचा, कोमट पाण्याचा एक ग्लास घ्यायचा. तुम्ही हवं तर त्याच्यामध्ये मध लिंबू ॲड करूनही घेऊ शकता, त्याने खूप फरक पडतो पोटाला. जर आणि आपलं बॉडीमध्ये चरबी जास्त करून कुठं असते तर पोट आणि दंड किंवा थाईज किंवा सीट, इथेच आपली जास्त करून पोटातली पोटावरची चरबी साठलेली असते. त्यामुळे ती चरबी आपण कमी करण्यासाठी ह्या गोष्टी तर केल्याच पाहिजे. आता गरम पाणी घेतल्याने काय होतं की आपल्या आता म्हणजे जी अतिरिक्त चरबी साठलेली आहे ती वितळायला लागते. त्यामुळे तुम्ही ती सवय करा. कोमट पाण्याचा एक सकाळी उठल्याबरोबर ग्लास घ्यायचा बघा, ती सवय करा. आता काहींचं कसं ठरलेलं असतं, सकाळी सगळं करूनच नीटनेटकं करून आवरायचं पटापट आणि नंतर दुपारचं झोपायचं. नाही, हाऊसवाईफ जर असेल तर दिवसभर कोण आहे बघायला. आपण आपल्या रुटीनप्रमाणे टाईमटेबल करून जर केलं कामं तर चिडचिड पण होत नाही, सगळी कामं व्यवस्थित उरकतात आणि तसं स्वतःलाही वेळ मिळतो. आता बघा, मी जग मी सगळं मुलांचं वगैरे आवरून दिलं, मुलं स्कूलला गेले, आज खूप थंड वातावरण आहे. तर मी आता दुपारच्या वेळामध्ये मग एक एक म्हणजे आता भरपूर सारी कामं असतात बघा.
बाथरूम क्लिनिंग असतं, पुन्हा गॅलरी वगैरे असते, ती स्वच्छ नीटनेटकी, घरात अस्तव्यस्त पडलेलं आवरायचं असतं. त्याचबरोबर बघा आता रूम आवरायचे असतात. आता इथे दोन बेडरूम आहेत, दोन्ही बेडरूम मुलं गेल्यानंतर मी काय करते की सगळं अस्तव्यस्त पडलेलं त्यांची रूम आवरून घेते. कपडे वगैरे झाले की लगेच बाथरूम वगैरे क्लिनिंग करून घेते. आंघोळ्या झाल्या की लगेच एक बाथरूम धुते, कपडे वगैरे दुसऱ्या बाथरूममध्ये धुते मी. त्यामुळे मग दुसरं बाथरूम पण क्लिनिंग आणि रोज करावंच लागतं. केल्या आता बाथरूम वगैरे किंवा वॉश बेसिंग किंवा आपलं किचनचं बेसिंग हे सगळं आपण असं स्वच्छ केलं ना तर ह्या पावसाळी वातावरणामध्ये फ्रेश वाटतं आपल्याला. आणि मेन म्हणजे टॉयलेट, बाथरूम, पुन्हा वॉश बेसिंग वगैरे हे सगळं क्लीन असावंच, नेहमी असावं. त्यामुळे आपण रोजची ही सवय केली ना तर कितीक वेळ लागतो, एक अर्धा तास पण नाही लागत पटकन हात मारायला, म्हणजे स्वच्छ धुवायला. रोज क्लिनिंग राहतं, म्हणजे असं पूर्ण डीप क्लिनिंग आपण महिन्यातून एकदा करू शकतो, परंतु रोजच्या रोज जर आपण असा हात मारला ना तर स्वच्छ राहतं. आता ही धूळ पण खूप येते, पावसाळा जरी असला ना तरी पण बघा दोन दिवस जरी आपण पुसलं नाही ना तर खूप धूळ अशी दिसते. त्यामुळे थोडासा एक हात मारायला किती वेळ लागतो चालता चालता. तर मी असं आता बघा इथे मुलांचे तेलाचे वगैरे हात लागतात मिररला, चिकट हात वगैरे, मग ते चिकट होतो मिरर, त्यामुळे मग असं सॅनिटायझरने लगेच एक फडका मारून घेते टेबल वगैरे. मुलं गेल्यानंतर मग त्यांची रूम आवरून घेते. त्यानंतर कपड्यांच्या घड्या अस्तव्यस्त पडलेलं आवरायचं. असं हलतं चालतं शरीर असलं ना की बॉडी पण मेंटेन राहते आणि आपणच आपलं नियोजन बनवायचं, आपणच आपल्या हेल्थची काळजी घ्यायची. दुपारच्या वेळामध्ये जेवण झाल्यानंतर एक तासाने दोन तासाने तुम्ही ग्रीन टी घ्यायची आहे. ग्रीन टी घेतल्यानंतर तुम्ही संध्याकाळचं जर तुम्हाला छोट्या भुकेसाठी जर खायची सवय असेल तर तुम्ही त्या वेळामध्ये काही खाऊ शकता. गुडदाणे खाऊ शकता, गूळ शेंगदाणे खायचे किंवा हेल्दी खायचं, एखादं फ्रूट ॲपल वगैरे खाऊ शकता. किंवा ग्रीन टी घेतल्यानंतर तुम्ही पाच साडेपाचपर्यंत तुम्ही असं म्हणजे चहा वगैरे जर सवय असेल, माझ्यासारखे टी लवर असेल तर कमी गोड घेऊ शकता. आणि नंतर रात्रीचं जेवण लवकर करायचं, साडेआठ नऊपर्यंत तुम्ही जर जेवण केलं तर ते डायजेस्ट होऊन जातं. आणि मोस्टली दुपारचं जेवण हेवी करायचं आणि रात्रीचं डिनर येणार हे जे आपण रात्रीचं जेवण अगदी लाईट करायचं आहे. तर आपण काय करतो की दिवसभर कमी खातो आणि रात्रीचं जेवण काही जण हेवी घेतात, तर तसं करायचं नाही आहे. मग ते डायजेस्ट व्हायला पण वेळ लागतो, कारण दिवसभर आपली हालचाल राहते शरीराची, त्यामुळे दिवसभरामध्ये आपण काही खाऊ शकतो, परंतु रात्रीचं आपण अगदी लाईट डिनर घ्यायचं आहे, म्हणजे डायजेस्ट होतं. आणि आपण झोपण्या अगोदर जे मी तुम्हाला फॅट कटर ड्रिंक दाखवलेलं आहे, बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्याचं त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ते घेतलं ना तर खूप इक्वल होऊन जातं आणि तुमची बॉडी मेंटेन राहते. हलतं चालतं शरीर असलं ना की ती बॉडी मेंटेन राहते बघा. तर आता इथे रूम आवरून झालेली आहे बघा मुलांची, सगळं सॅनिटाईजने पुसून घेतलं. आणि आता आज खूप थंड वातावरण आहे, पावसाळी वातावरणामध्ये असं कापूरदाणी लावायची, भीमसेन कापूर जाळला ना घरामध्ये की खूप फ्रेश वातावरण वाटतं. आता बघा सगळी कामं आवरली, टोटल एक दिवस कसा गेला कळला नाही. आता इथे वाजलेले आहे साडेसहा, म्हणजे मुलं स्कूलमधून सहा वाजता आली, त्यानंतर त्यांनी दूध वगैरे घेतलं, काही नाश्ता वगैरे भूक असेल तर नाश्ता करतात आणि लगेच त्यांचा होमवर्क वगैरे करून घेतात. तर आता मृदुल इथे त्याचं लॅपटॉपवर प्रॅक्टिस चाललेली आहे, त्यामुळे तो त्याचा स्टडी होमवर्क करून लॅपटॉपवर पण प्रॅक्टिस करतात. तर मग असं मुलांना मी सेल्फ स्टडीची सवय लावली, म्हणजे आपल्याला पण लोड येत नाही आणि मुलांना जिथल्या तिथे ती चांगली सवय लावली ना की सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊन जातात आणि आपल्याला पण वेळ मिळतो. जास्त मुलं मग हट्टी पण बनत नाहीत. आता इथे बघा गूळ वगैरे मी आणलेला होता तर तो असा बारीक करून ठेवते. गवारीची भाजी करायची आहे तर मग गवार निवडून ठेवायची. तर आता दुसऱ्या दिवशी करणार, परंतु आदल्या रात्री मी सगळी ही तयारी करून ठेवते. आता गूळ वगैरे बारीक करून ठेवला, शेंगदाणे भाजून कूट करून ठेवते. असं हे आठवड्याभराचं सुद्धा कामांचं नियोजन मी करून ठेवते. म्हणजे काय होतं की घाई होत नाही. पहाटे जरी लवकर उठलं ना टाईम कसा जातो ते देखील कळत नाही. आज मी आहे ना मस्त अशी गावाकडच्या सारखी आहे ना पातळ भाजी, रस्सा भाजी बनवणार आहे मेथीची. तर व्हिडिओ आज स्किप न करता पूर्ण बघा, तुम्हाला म्हणजे लक्षात येईल की मी भाजी कशी बनवते. आता बघा त्यासाठी भाज्या वगैरे निवडून घेतल्या मी. कोथिंबीर वगैरे सरांनी छान आणली होती, मग सगळ्या भाज्या मी जिथल्या तिथे फ्रीजमध्ये ठेवून घेतल्या आणि पालेभाज्या निवडून ठेवते क्लीन करून. तर काही वेळेला काय होतं की आपल्याला बघा काही लेडीजला सवय असते भाज्या आणली की तसं फ्रीजमध्ये प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवायची. काय होतं घाम येतो आणि भाज्या लवकर सडतात पालेभाज्या, त्यामुळे आणल्याबरोबर पालेभाज्या निवडून अशा पॅक करून ठेवल्या ना एका न्यूजपेपरमध्ये किंवा कॉटनच्या फडक्यामध्ये की भाजी खूप छान राहते. बघा दोन दिवस म्हटलं तरी अगदी पिवळी पडत नाही, खराब होत नाही. तर आता येते याच्यातली मी थोडी भाजी काढून घेतली, कारण मी आज पातळ भाजी बनवणार आहे मेथीची, आम्हाला आवडते आणि गावाकडच्यासारखी बनवणार आहे. तर आता मी ही जी भाजी आहे ना तर ही स्वच्छ पाण्याने धुवून घेते, दोन ते तीन पाण्याने. काय होतं की आता पावसाळी याच्यामध्ये चिखल वगैरे खूप माती असते, त्यामुळे तीन ते चार पाण्याने चांगली नळाखाली भाजी धुवायची. आता ही थोडी भाजी मी काढून घेतली, बाकी मी डब्यामध्ये फडक्यामध्ये कॉटनच्या बांधून ठेवलेली आहे. तर आता बघा इथे मी आज पातळ रस्सा भाजी बनवते आहे. तर त्यासाठी मी इथे शेंगदाणे एक वाटी घेतली, छोटी वाटी घेतली, शेंगदाणे थोडेच घ्यायचे कारण मी चौघांसाठीच बनवणार आहे. तर मग आता इथे मी शेंगदाणे एक वाटी घेतले आणि तव्यावर आता खरपूस भाजून घ्यायचे. काही वेळेला काय होतं की हाय फ्लेमवर आपण शेंगदाणे भाजतो, परंतु भा शेंगदाणे लवकर वरतून भाजले जातात आणि आतमध्ये कच्चेच असतात, त्यामुळे मग चव पण बिघडते. त्यामुळे अगदी खरपूस नॉर्मल गॅसवर सतत हलवत भाजायचे, म्हणजे एकसारखे सगळीकडनं भाजले जातात. तर आता शेंगदाणे भाजून घ्यायचे, ते थोडे थंड होऊन द्यायचे आणि त्यामध्ये नंतर आपण लसूण आणि हिरवी मिरची ॲड करायची. मिक्सरला चांगलं बारीक करून घ्यायचं आणि नंतर मग फोडणी द्यायची आहे. तर सात ते आठ मी लसणाच्या पाकळ्या, पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या, आवडीप्रमाणे घ्यायची हिरवी मिरची, म्हणजे छान अशी झणझणीत तिखट झाली ना की खूप छान चवदार बनते. तर आता याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करून पुन्हा मिक्सरला मी बारीक करून घेते आहे.
तर मिक्सरला ग्राइंड करून घेतल्यानंतर मग फोडणी द्यायची आहे. तर इथे कढई तापायला ठेवली. कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं. तेल चांगलं तापल्यानंतर त्याच्यामध्ये जिरी मोहरी टाकायची आहे. जिरी मोहरी टाकल्यानंतर त्यामध्ये भाजी स्वच्छ धुवून आपल्याला परतून घ्यायची आहे. तर आता बघा जिरी मोहरी छान तेलामध्ये तडतडली. त्यानंतर मेथीची भाजी स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये टाकायची. आता मेथीची भाजी निवडल्यानंतर खूप सारी दिसते, परंतु शिजल्यानंतर खूप कमी होते, इवन सगळ्यांना पुरत देखील नाही. त्यामुळे तुम्ही अशी पातळ भाजी करू शकता. अगदी डब्याला म्हटलं ना, थोडी रस्सा धरला ना तरी पण खूप छान खायला लागते. आता इथे मी पातळ म्हणजे अगदी भाकरी चुरून खाता येईल अशी बनवणार आहे. अगदी लईच पातळ पण नाही, कारण रात्रीच्या वेळेला बनवते आणि एक टाईम भाजी खाल्ली तर दुसऱ्या टायमाला नको वाटते, त्यामुळे रात्रीच्या वेळेला मग आमच्या चौघांपुरतीच बनवणार आहे. तर आता भाजी चांगली तेलामध्ये परतून घ्यायची, ती कमी झाली ना की मग जे वाटण वाटलेलं आहे ते त्याच्यामध्ये ॲड करायचं. ॲड केल्यानंतर मग थोडंसं लागतनुसार पाणी टाकायचं आणि उकळी आणायची आहे. एवढी छान भाजी लागते ना, आमच्या गावाकडं तर खूप केलं करायची पहिले आईन ते, त्यामुळे मला पण कधीतरी वाटलं ना की मी अशी करते. आणि मुलं सगळं खातात माझी, म्हणजे त्यांना सवयच लावली. अगदी लसणाची चटणी जरी असली ना तरी ते आवडीने खातात. म्हणजे असं वेळोवेळी आपण मुलांना पण आपल्या परिस्थितीची जाणीव करून द्यायची. म्हणजे मुलांना जर आपण सगळ्या गोष्टी अवेलेबल करून दिल्या, सगळ्या त्यांना ज्या गोष्टी पाहिजे त्या गोष्टी आपण जर हट्टाने हट्ट केला आणि लगेच दिला की मुलांना पण मग परिस्थितीचं हे राहत नाही. त्यामुळे आपण आपली परिस्थिती मुलांना पटवून द्यायची, आपण पण कसे दिवस काढलेले ते पण वेळोवेळी त्यांना सांगायचं, म्हणजे त्यांना पण थोडेसे परिस्थितीची जाण होते आणि मुलं पण मग असं विचार करतात थोडाफार. त्यामुळे मग असं ह्या गोष्टी आपण पटवून द्यायच्या. तर आता बघा इथे भाजीला मी पाणी घातलं आणि थोडंसं लागतनुसारच घालायचं, जेवढी तुम्हाला बनवायची त्याच्यात थोडंसं जास्त घालायचं, म्हणजे शिजली की ती कमी होते. आणि चवीनुसार मीठ टाकायचं. तर मी रस्सा भाजीला खडा मिठाचाच वापर करते. खडा मीठ घातलं ना की मग मला अंदाज पण येतो आणि चव पण छान लागते. तर आता इथे नॉर्मल गॅस ठेवायचा, अगदी फार हाय फ्लेमवरती भाजी उतू जाऊ शकते, त्यामुळे अगदी कमी गॅस ठेवायचा. कमी गॅसवर छान भाजी उकळी आणायची आहे. तर आता इथे मी भाज्या वगैरे निवडून घेतल्या. तर बघा इथे कोथिंबीर पण खूप छान सरांनी आणलेली आणि ही भाजी याच्यातली मी अर्धी भाजी केली, अर्धी भाजी आता मी तशीच कॉटनच्या फडक्यामध्ये बांधून ठेवणार, म्हणजे ती चांगली राहते, खराब होत नाही आणि सडत पण नाही. तर आता भाजीला उकळी आलेली आहे बघा. आणि रात्रीच्या वेळेला मी ज्वारीची भाकरीच करते, एक टाईम ज्वारीची भाकरी आणि एक टाईम चपाती. चपातीमध्ये कार्बोहायड्रेट्स खूप असतात ना, त्यामुळे मग चपाती शक्यतो कमीच खायची आणि रात्रीच्या वेळेला अर्धी भाकरी आणि भात तर मग पुरेसं होतं. आणि जे जसं आपण पोटाला सवय लावू ना, पोट पण तसंच मागतं आपलं. त्यामुळे मी रात्रीच्या वेळेला अर्धी भाकरीच खात असते आणि असं मी सगळं सवयी लावल्यात, त्यामुळे माझं वजन मेंटेनमध्येच आहे. अजून मला एक ते दोन किलो कमी करायचं आहे, परंतु लगेच काही होत नाही, त्यामुळे मी डाएट नाही करत, परंतु मी अशा सवयी लावून घेतलेल्या आहेत. तर आता भाकरी पण करताना बघा अशी तव्यावर भाजायची, खूप छान पापुद्रा येतो. पहिले तव्यावर भाजायची आणि नंतर तुम्ही अशी गॅसवर भाजायची आहे. तर एवढीच छान अशी चुलीवर भाक भाकरी भाजतो ना, असं आपल्या भाकरीला पापुद्रा येतो. आणि ती भाकरी गरमागरम अशी जर भा रस्सा भाजी चुरून खाल्ली ना, खूप छान गावाकडचं फील येतं. तर मी असं करते आणि मुलांना पण सवय लावलेली आहे, त्यामुळे ते भाकरी जरी असेल तरी आवडीने खातात. तर ते बघा खूप छान चुलीवर भाजल्यासारखी भाकरी झालेली आहे आणि मला खूप आवडते अशी भाकरी. तर आता आम्ही लवकरच जेवण करतो, लगेच गरमागरम मी जेवायला घेते. तर या तुम्ही पण जेवायला. मस्त भाजी झालेली आहे, कलर पण खूप छान आलेला आहे बघा. आणि चटणी, भाकरी आणि मस्त अशी गरमागरम मेथीची भाजी. तर माझा व्लॉग मी इथेच एंड करते. Thank you.